मागील त्रेपन्न वर्षांपासून श्री सिद्धेश्वर यात्रेचे आकर्षण असणाऱ्या श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन होम मैदानावर पार पडले. एकवीस ते पंचवीस डिसेंबर असे पाच दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मागील त्रेपन्न वर्षांपासून कृषी आणि औद्योगिक वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात येते. चोपन्नाव्या या प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनात जगातील सर्वात बुटकी गाय, चायनाचा बोकड, जगातील सर्वात बुटकी म्हैस आणि पाच किलो वजनाचा कोंबडा हे सर्वांसाठी आकर्षण असून बावीस डिसेंबर रोजी डॉग अँड कॅट शोचे देखील आयोजन करण्यात आले आहे. रासायनिक खतांच्या वापरामुळे लोकांना कॅन्सरसारख्या रोगांची लागण होतीये. त्यामुळे रासायनिक ऐवजी ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांना आणण्यासाठी शासन काम करत आहे. केमिकल ऐवजी नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांनी यावं असे आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांनी केलं.
फुलझाडी असू देत, आपल्या शहरामधल्या लोकांसाठी गा किचन गार्डन किंवा किचन फार्मिंग म्हणून जो काही प्रकार आहे, व्हर्टिकल फार्मिंग असू दे, ह्या सगळे तंत्रज्ञान आज विकसित झालेलं आहे. त्याची ओळख या ठिकाणी व्हावी आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यामध्ये काही उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी अजून वाढवता येतं का, गृहिणीने आपल्या बागेत त्या ठिकाणी आपल्याला लागणारा भाजीपाला त्या ठिकाणी पिकवता येईल का, अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं आहे. या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य राहिलं आहे की या ठिकाणी विविध अशा गायी या ठिकाणी आपण प्रदर्शित करतोय, ज्या सोलापूर जिल्ह्यातल्या आहेत. तशाच पद्धतीने कोगनूरच्या ज्या अतिशय लहान गायी आहेत की त्या गायी या ठिकाणी पाहता याव्यात यासाठी या प्रदर्शनाचं एक वेगळं आकर्षण त्या ठिकाणी आहे. याच पद्धतीनं वेगवेगळ्या अशा पद्धतीने जनावरं या ठिकाणी आणलेले आहेत, ज्याचा शेतकऱ्यांना नक्कीच ते पाहिल्यानंतर एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहिल्यासारखं होईल. कोठारीवाल्यांनी विशेष करून ज्या इथल्या औद्योगिक प्रदर्शनाचं यामध्ये आपण याच वर्षी सहभाग घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी विशेष करून कोठारी यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी एक चांगला स्टॉल त्यांच्या माध्यमातून, इरिगेशनच्या माध्यमातून, कम्प्युटराईजच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला अतिशय कंट्रोल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सिंचन या ठिकाणी करता येईल त्याचं मॅनेजमेंट त्यांनी या ठिकाणी अतिशय सजीव अशा पद्धतीचे एक स्टॉल घालून त्या ठिकाणी केलेलं आहे.